5 तारखेला बारामतीमध्ये ओबीसी बहुजन एल्गार मोर्चा पार पडला. या मोर्चानंतर 14 ओबीसी बांधवांवरती त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. यानंतर या ओबीसी बांधवांची नेमकी काय भूमिका होती या संदर्भात त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय ठरलं हेच जाणून घेऊ आपण ओबीसी बांधवांकडून. काय सांगाल, खरं तर 5 तारखेला जो शांततेत मोर्चा पार पडला, असा असताना पोलीस प्रशासनाच्या वतीनं 14 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, कसं बघताय सगळ्या गोष्टी?
अजित पवाराच्या पायाखालची वाळू घसरली. 5 तारखेला जो ओबीसी बहुजन आणि आंबेडकरवादी जनता त्या ठिकाणी उपस्थित राहिली, ते त्यांनी बघून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेले आणि मग त्यांना भविष्य दिसतंय की आपण जो काही जातीवादपणा ह्या महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला होता पवारांनी, तो आता तो अजितदादांच्या लक्षात आलेला आहे. आणि म्हणून त्यांनी माझं तर नाव, मी त्या आयोजकांमध्ये नव्हतो, मी त्या मोर्चाच्या आयोजकांमध्ये नव्हतो. ज्यावेळी बहुजन समाजाच्या आग्रहास्तव मी त्या ठिकाणी गेलो, मी भाषण केलं, माझ्यानंतर अजितदादांच्या मर्जीतल्या त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी भाषण केलंय. त्या 5-6 लोकांची नावं त्या FIR मध्ये पाहिजे होती, पण त्यांची नाही तर माझं नाव आहे. माझं नाव अजितदादांनी त्याच्यात आकसाने घेतलंय. त्यांनी जी आमदारकी आणि मंत्रिपदाची शपथ संविधानाला स्मरून घेतली आणि पद आणि गोपनीयतेची जी शपथ घेतलेली आहे ती पद आणि गोपनीयतेची शपथीचा त्यांनी भंग केलाय. म्हणून मी उद्या त्यांच्या विरोधात राज्यपालांकडे आणि विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार करणार आहे, यांच्या आमदारकी आणि यांचं मंत्रिपद हे रद्द करा म्हणून.
खरं तर या संदर्भात राज्यपालांनी किंवा विधानसभा अध्यक्षांनी तुमची जर दखल नाही घेतली, पुढचं पाऊल काय असणार आहे, पुढची भूमिका काय असणार?
मी कोर्टात जाईल आणि कोर्टाला बी त्यांनी जर समजा 70,000च्या घोटाळ्यावानी मोदींना मॅनेज केलं तसं जर करायचा प्रयत्न केला तर मी ह्या उद्यापासूनच बारामतीतल्या गावखेड्यात जाऊन SC, ST, OBC आणि अल्पसंख्याक समाजाला या अन्यायाच्या विरोधात एकत्र करणार आहे. ते माझं काम मी आधी बी करत होतो आणि आता तर मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आज काल गुन्हा दाखल झाला, आज मला सोलापूर जिल्ह्यातून ओबीसी बांधवांचे फोन आलेत आणि तिथल्या मोर्चाला मी पण प्रमुख आहे. म्हणजे तुम्ही इथं करताल, महाराष्ट्रात फिरणार आहे, जिथं जिथं ओबीसी बांधव मला बोलावतील तिथं तिथं जाऊन या जातीवादाच्या विरोधात, या जातीवादी या सगळ्या मंडळींच्या विरोधात मी फुले शाहू आंबेडकरांचा निळा झेंडा घेऊन त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे.
खरं तर शांततेत मोर्चा पार पडला, मात्र असं असताना केवळ जातीय द्वेषापोटी हा गुन्हा दाखल करण्यात आला असं वाटतंय तुम्हाला?
अहो, हा पूर्णपणे पूर्वनियोजित कट होता. म्हणजे आम्ही शांततेच्या मार्गाने करणार होतो हे त्यांना माहिती होतं. त्यांनी जाणीवपूर्वक म्हणजे मोर्चाच्या आदल्या दिवशी संध्याकाळी 10 वाजता आम्हाला परवानगी नाकारली. मग मला सांगा, एखादी चुकीचं गोष्ट घडल्याच्या नंतर गुन्हा दाखल केला जातो. ॲडिशनल SP साहेबांनी आम्हाला आदल्या दिवशी सांगितलं की तुमच्यावरती मी गुन्हे दाखल करेल, अशी आम्हाला धमकी दिली. मग जाणून बुजून हे ओबीसीचं आंदोलन त्यांना मोडीत काढायचं होतं, त्यामुळे त्यांनी हा कट रचला होता.
खरं तरी सत्ताधारी पक्षातले देखील काही मान्यवर त्या ठिकाणी होते, मग मात्र असं असताना त्यांची नावे वगळून ठराविक लोकांवरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय, याकडे कसं बघता?
मग मी तुम्हाला तेच मला सांगायचं की इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, इथले जे उपमुख्यमंत्री आहेत, हे या कटात सामील आहेत. मला सांगा, बारामतीमध्ये इथल्या लोकप्रतिनिधीच्या परवानगीशिवाय तुम्ही कुठं वीट लावू शकत नाहीये आणि मग ओबीसी समाजाच्या बांधवावरती एवढा मोठा गुन्हा दाखल होत असेल तर ह्याच्यामध्ये नक्कीच त्या लोकप्रतिनिधीचा हात आहे आणि त्यांनी जाणीवपूर्वक त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते वगळलेले आहेत.
खरं तर आज पत्रकार परिषद घेतली, नेमकी काय भूमिका असणार आहे? तुमच्यावर गुन्हे दाखल केलेत, तुम्ही पोलीस स्टेशनला हजर होणार की जामीन वगैरे देणार का, असं काय आहे?
आम्ही येणाऱ्या 15 तारखेला ओबीसी चळवळीचे नेते प्राध्यापक लक्ष्मणजी हाके आणि ॲडव्होकेट मंगेशजी ससाने या ठिकाणी येणार आहेत, कारण ते दोघंही आरोपी आहेत आमच्यासोबत. आम्ही 14 जण पोलीस स्टेशनला जाऊन बसणार आहोत की आम्हाला अटक करा.
खरं तर आज पत्रकार परिषद घेतली, खरं तर तुम्ही ओबीसी समाजाच्या ज्या मोर्चाला आहे पोलिसांनी परवानगी नाकारली होती आणि यामुळे परवानगी नाकारली असताना तुम्ही मोर्चा काढला आणि यामुळे तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला असं पोलिसांचं म्हणणं आहे.
पोलिसांनी जाणून बुजून मोर्चा जर व्यवस्थित मार्गाने मोर्चा चालणार होता, आम्ही त्यांना 2 तारखेला पत्र दिलतं, ह्याला पान साहेबाला आम्ही 2 तारखेला पत्र दिलतं. 2 तारखेचं पत्र सुद्धा त्यांच्या टेबलवरनी, डिपार्टमेंटच्या टेबलवर अजिबात पत्र आलं नाही. आम्ही तिथं सर्वजण आमचं शिष्टमंडळ भेटायला गेल्यानंतर SP पाशी बसल्यानंतर ती म्हणली अजून आम्हाला पत्रच आलं नाही, आम्हाला कायच आलं नाही. म्हणजे एवढं त्यांचं दोन्ही जी पानसाहेब, तहसीलदार साहेब, पानसाहेब आणि पोलीस ह्यांचं अजिबात ही दिसत नाही. म्हणजे त्यांच्या दोघांचा ही पाहिजे होता ना, समन्वय पाहिजे होता ना, अजिबातच समन्वय आम्हाला कुठं काय दिसलाच नाही.
खरं तर जातीय द्वेषपोटी हा गुन्हा दाखल करण्यात आला का? कारण या सगळ्या आंदोलनामध्ये अजित पवारांचे देखील कार्यकर्ते होते, मात्र ठराविक कार्यकर्ते वगळून त्या ठिकाणी ठराविक लोकांवरच गुन्हा दाखल करण्यात आला.
100% त्यांनी ही केलेलं आहे. जी त्यांच्या जी पक्षाची जी लोक जी होती त्यांनी भाषणं केलेले आहेत, तरी त्यांच्यावर अजिबात त्यांनी गुन्हा दाखल केला नाही. ह्याच्यातनीच दिसतंय की ॲडिशनल SPनी दादाच्या सांगण्यावरनीच हे सर्व केलेलं आहे.
तुम्ही कसं बघता? खरं तर शांततेत मोर्चा पार पडला, 2-3 दिवसानंतर गुन्हा दाखल करण्यात आला, मात्र पोलीस प्रशासनाचं म्हणणं असं आहे की तुमच्या आंदोलनाला परवानगी त्यांच्याकडून नाकारण्यात आली होती.
खरं सांगायचं म्हणजे जे पोलीस प्रशासनाला त्यांना जी काय प्रोसेस पाहिजे होती ते आम्ही पूर्णपणे प्रोसेस केलेली होती. प्रांत साहेबांना 2 तारखेला पण निवेदन दिलं, त्यांना सांगितलं होतं मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल करा. जर तुम्ही मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल केला असता तर आम्ही मोर्चा काढलाच नसता.
खरं तर जरांगे पाटील अर्वाच्य भाषेत विशिष्ट समाजाबद्दल बोलतायत, असं असताना जरांगे पाटलांवरती गुन्हा दाखल होत नाही आणि शांततेच्या त्या ठिकाणी शांततेच्या पद्धतीनं ज्या ठिकाणी ओबीसी बांधवांकडून मोर्चा काढला जातो आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला जातो, याकडे कसं बघता?
आज तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आज मनोज जरांगेला एक न्याय आणि आम्हाला ओबीसी समाजाला एक न्याय, हे आम्ही खपवून घेतलं जाणार नाहीये. पोलीस प्रशासना, बारामतीच्या पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो, ज्यावेळी तुमच्याकडे आम्ही आलो, तुम्हाला निवेदन दिलं, तुम्ही सांगितलं आम्हाला की आम्ही 5 तारखेला मोर्चा काढला, मोर्चा झाल्यानंतर 2 दिवस हे आंदोलन केलं, त्यावेळी तुम्ही आम्हाला सांगितलं की आम्ही त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतो, तुम्ही हे आंदोलन स्थगित ठेवा. आम्ही हे आंदोलन स्थगित ठेवलं गेलं आणि दुसऱ्या दिवशी आमच्यावरती तुम्ही गुन्हे दाखल करताय, हा कुठला न्याय?
कसं बघता या सगळ्या गोष्टींकडं? कारण मुख्यमंत्री म्हणतायत की भाजप हा ओबीसीचा DNA आहे, मग असं असताना ओबीसी नेत्यांवरती, ओबीसी आंदोलकांवरती जाणीवपूर्वक गुन्हे दाखल केले जात आहेत.
मी तर म्हणेल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जी भाजपा प्रस्थापित लोकप्रतिनिधी आमचा काय विचार करतात, ही लढाई आता जनतेच्या कोर्टात आम्ही लढू. दुसरीकडे महाराष्ट्रातल्या माननीय उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाला आम्ही ठोकवू, परंतु आम्ही जेलमध्ये जरी गेलो तरी हटणार नाही. मनोज जरांगेवर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत, महाराष्ट्राला वेठीस धरणाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजेत आणि ओबीसीच्या आरक्षणाचं रक्षण झालं पाहिजे, प्रत्येकाचं ताट वेगळं असलं पाहिजे. यासाठी लढाई आमची कोर्टा वाटे आणि न्यायालयाच्या वाटे आणि नवे नवे तर जेलमधून देखील आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर जे ओबीसीचं आंदोलन झालं, या आंदोलनामध्ये अजित पवार गटाचे काही पदाधिकारी होते, मात्र त्यांचं नाव वगळून ठराविक लोकांवरती, ठराविक आंदोलकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले. या सगळ्या गोष्टीकडे कसं बघता?
खरं तर मांजर दूध पिताना त्याला असं वाटतं की कुणीच आपल्याला बघत नाही. इथल्या पोलीस प्रशासन अतिशय छोटं आहे, त्याचं फार मी महत्व देत नाही, कारण ते कुणाच्या तरी दबावाखाली काम करते. अरे सिनियर IAS IPS ऑफिसरवर तुम्ही दबाव देता. मला तर असं म्हणायचं आहे की इथले ऍडिशनल SP म्हणजे ते प्रमोटेड आहेत, DYSP म्हणून इथं जॉईन झालेले, बाहेरच्या केडरमध्ये, महाराष्ट्र केडरमध्ये जॉईन झालेले DYSP आहेत, ते ऍडिशनल SP झालेत. तुम्ही इथले PSI, इथले पोलीस प्रशासनावर तुम्ही दबाव आणत नाही, दबाव आणायची गरज नाही. तुम्ही विशिष्ट IPS अधिकाऱ्याला, प्रामाणिकपणे अधिकाऱ्याला जर तुम्ही दबाव आणता, माझं असं म्हणणं आहे आमच्यासारख्या कार्यकर्त्यावर नवे नवे तर ह्या ओबीसी समाजावर अन्याय होत असताना आपली दादागिरी कुठं जाते अशी आम्हाला चिंता वाटते. आणि म्हणून इथल्या जनतेचे डोळे उघडे आहेत. जरी आपण दूध डोळे मिटून पित असला, जरी मलिदा आपण डोळे मिटून खात असला, तरी आम्ही जनता आपल्याकडे लक्ष देऊन आहोत.
तुम्ही कसं पाहता, शांततेत ओबीसीचं आंदोलन पार पडलं, खरं तर ओबीसीच्या आंदोलनाला परवानगी नाकारली असं पोलीस प्रशासनाचं म्हणणं आहे आणि त्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र मनोज जरांगे पाटलांनी एका विशिष्ट समाजाबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं, मुंबईमध्ये जे आंदोलन केलं, ते आंदोलन खरं तर कोर्टाने बेकायदेशीर ठरवलं. असं असताना जरांगे पाटलांवरती गुन्हा दाखल होत नाही आणि शांततेच्या मार्गानं त्या ठिकाणी आंदोलन करणाऱ्या ओबीसी आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल केले जात आहेत, याबाबत तुमची नेमकी काय भूमिका आहे?
सर्वप्रथम तुम्ही जे मांडताय त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि जाहीर निषेध करणेच योग्य आहे.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गुरु शिष्याचं नातं, ओबीसी आरक्षण देण्यामध्ये बाबासाहेबांचा मोठा वाटा आणि त्याच्यातला एक मोठा घटक म्हणजे आमचा धनगर बांधव. या धनगर बांधवांविरुद्ध अपशब्द बोलले जातात. हक्काचं 27% आरक्षणामध्ये राजकीय घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला जातोय. राजकीय नेते सांगताना सांगतायत ओबीसी मध्ये घुसखोरी होत नाहीयेत, तर मग 58 लाख कुणबी दाखले कसे देण्यात आले? आता हैदराबाद GR हा पुन्हा कसा काय काढण्याची परवानगी दिली जात आहे? मंगेश ससाने सर, ढोले पाटील सर ही लढाई लढत आहेत. त्याचबरोबर सामाजिक कार्य करण्यासाठी म्हणून आम्ही रस्त्यावरती उतरलोय, तर मग खरंच आमचा आवाज दाबला जातोय का?
खरं तर हे सगळं प्रकरण, हे सगळे गुन्हे दाखल होत आहेत, राजकीय दबावापोटी हे खरं गुन्हे दाखल केले जातात असं वाटतंय तुम्हाला?
खरं राजकीय दबावाखालीच पूर्ण महाराष्ट्रामध्ये जरांग्यांना सहकार्य दिलं जातंय, हे मीच नाही तर पूर्ण महाराष्ट्र म्हणतोय.
आता काय भूमिका असणार आहे? पत्रकार परिषद घेतली, काय पुढची दिशा असणार आहे? 15 तारखेला नेमकी काय भूमिका तुमच्या माध्यमातून ओबीसी आंदोलकांच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे?
वय वर्ष 47 आणि ह्या 47व्या वर्षी जर समाजाच्या हक्कासाठी हा किशोर हिंगणे लढत असेल आणि त्याच्यावरती गुन्हे दाखल केले असतील तर गुन्हे दाखल करणाऱ्यांना मी सलाम करतो की तुम्ही एक योग्य मेडल देऊन मला सन्मानित केले. तर मी आव्हान करतो की समाजासाठी, ओबीसी समाजासाठी लढणाऱ्या सर्व समाज आणि सर्व अशा संस्थांनी एकत्र येऊन हा मोठा लढा लढावा व जेल भरो आंदोलनामध्ये 15 तारखेला बारामतीमध्ये उपस्थित राहावं व ह्या लढ्याला मोठा पाठिंबा द्यावा.
खूप खूप धन्यवाद. हे होते ओबीसी आंदोलक किशोर हिंगणे. खरं तर बारामतीमध्ये 5 तारखेला जो ओबीसीचा मोर्चा पार पडला, हा मोर्चा खरं तर शांततेच्या मार्गाने पार पडला. मात्र असं असताना ओबीसी आंदोलकांवरती खरं तर गुन्हे दाखल करण्यात आले. पोलीस प्रशासनाच्या वतीनं खरं तर या मोर्चाला परवानगी नाकारण्यात आली होती आणि यामुळेच हा मोर्चा त्या ठिकाणी या मोर्चेकऱ्यांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं पोलीस प्रशासनानं काम केलं. यानंतर मात्र आता 15 तारखेला हे ओबीसी आंदोलक बारामती पोलीस प्रशासनापुढे जाणार आहेत आणि आम्हाला तत्काळ अटक करा अशी मागणी करणार आहेत. आम्हाला अटक करा अन्यथा आम्ही जामीन घेणार नाही अशी भूमिका त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आली. या सगळ्या प्रक्रियेमध्ये बहुजन समाज पार्टीचे काळूराम चौधरी यांनी आपण या ओबीसी मेळाव्यामध्ये संयोजक नसताना देखील जाणीवपूर्वक जातीय द्वेषापोटी, आकसापोटी खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या माध्यमातून माझ्यावरती गुन्हे दाखल करण्यात आल्याचा आरोप त्यांच्याकडून केला आला. खरं तर अजित पवारांनी आमदारकी असेल किंवा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना जी गोपनीयतेची शपथ त्यांनी घेतली होती, या शपथेचा खरं तर भंग झाल्याचा आरोप काळूराम चौधरींनी केलाय आणि येणाऱ्या कालावधीमध्ये उद्याच खरं तर म्हटलं तर ते राज्यपालांकडे अजित पवारांची तक्रार करणार आहेत. अजित पवारांची आमदारकी असेल, अजित पवारांचं उपमुख्यमंत्री पद असेल, हे तात्काळ रद्द करण्यात यावं अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात येणार आहे. जर राज्यपाल असतील, राष्ट्रपतीकडून ही जर मागणी मान्य झाली नाही तर खरं तर सुप्रीम कोर्टात देखील आपण दाद मागणार असल्याचं काळूराम चौधरी यांनी स्पष्ट केलं. सुप्रीम कोर्टात जर दाद नाही मिळाली तर खरं तर युनोमध्ये आपण एक याचिका दाखल करणार असून या सगळ्या प्रकरणामध्ये अजित पवारांचं उपमुख्यमंत्री पद असेल, अजित पवारांची आमदारकी असेल, हे रद्द करण्यासाठी आपण कायम लढत राहणार असल्याचं बसपा प्रदेश महासचिव काळूराम चौधरी यांनी व्यक्त केलंय. यामुळे येणाऱ्या 15 तारखेला हे ओबीसी आंदोलक बारामती पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहेत आणि मला अटक करा अशी मागणी त्यांच्या वतीनं करण्यात येणार आहे. यामुळे बारामती पोलीस प्रशासन हे प्रकरण नेमकं कशा पद्धतीने हाताळतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबू.